पत्रकार संघ यांच्या वतीने पत्रकारांची मातृसंस्था मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त सर्व पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांची आरोग्य तपासणी करण्याचं नियोजन इथं केलेलं आहे. आणि माणसाच्या जीवनात आरोग्यालाच अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे प्रत्येकजण सध्या धावपळीच्या युगात आरोग्य संपन्न राहण्यासाठी आज पत्रकार संघ
चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीनं स्वागत करतो. दरवर्षी आपल्याकडं मराठी पत्रकारांची मातृसंस्था मराठी पत्रकार परिषद मुंबईच्या वर्धापन दिनानिमित्त राज्यातील सर्व राज्य किंवा बाहेरचे असू दे, मराठी पत्रकार जे जे आहेत त्या सर्व पत्रकारांची आरोग्य तपासणी केली जाते. पत्रकार हे आपलं काम करत असताना धावपळीच्या युगामध्ये त्यांचं आरोग्याकडे दुर्लक्ष होते, आपल्या कुटुंबियांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होते. ही बाब लक्षात आल्यामुळं आपल्या संस्थेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh sir यांनी हा प्रयोग गेली अनेक वर्षे सुरू ठेवलेला आहे. का सर्व उपस्थित आहात, त्याचबरोबर या ठिकाणी इतर आपले मित्रसुद्धा उपस्थित आहेत. सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे 1994 पासून ह्या चंदगड तालुका पत्रकार संघाची स्थापना झाली आणि तेव्हापासून अनेक उपक्रम चंदगड तालुका पत्रकार संघाच्या माध्यमातून राबवले जातात. सुरुवातीच्या काळामध्ये धुपदाळे सर किंवा देशपांडे सर असताना जो गणराया अवॉर्ड सध्या महाराष्ट्रभर सुरू झालेला आहे, त्याचा पहिला प्रयोग चंदगड तालुक्यामध्ये सुरुवात झाली या उपक्रमाची आणि तो आता राज्यभर तो पॅटर्न संपूर्ण राज्यभर राबवला जातो. ही चंदगड तालुका पत्रकार संघाचीच देण आहे. त्यामध्ये जो क्रिकेट स्पर्धा जी चालते, शासकीय कर्मचारी आणि अधिकारी यांच्यासाठी भरवली जाते, अशा प्रकारची स्पर्धा महाराष्ट्रात कुठेही नाही असं त्यांचे आम्हाला फोन असतात. आणि चंदगडमधील जे आपले कार्यकाळ गेलेला आहे तो अतिशय चांगला गेलेला आहे, त्याची आठवण आम्हाला नेहमी होत असते, असे त्यांचे फोन येत असतात. त्याच्यावरूनच आपल्याला समजून येईल या स्पर्धेचं महत्त्व. त्याचबरोबर चंदगड तालुका पत्रकार संघानं वेळोवेळी जे चक्रीवादळ असू देत, भूकंप असू देत, महापूर असू देत, अशा आपदग्रस्तांच्यासाठी वेगवेगळ्या म्हणजे मदतीच्या योजना, उपक्रम राबवून त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवलेली आहे.
त्याचबरोबर समाजामध्ये काही अडीअडचणीमध्ये आपदग्रस्त असतात कुटुंब, अशा आजारी असलेल्या कुटुंबांना किंवा नैसर्गिक आपत्ती, घर कोसळल्या किंवा घरातील करती व्यक्ती अकाली वारल्यामुळं कुटुंब उघड्यावर पडलेले असतात, त्यांनासुद्धा मदत या चंदगड तालुका पत्रकार संघानं वेळोवेळी केलेली आहे.